लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी पार्कवर संविधान सन्मान महासभा संपन्न झाली. या संविधान सन्मान महासभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांचा सन्मान करून संपूर्ण देशभरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाला मानणारे आंबेडकरवादी आणि संविधानप्रेमी वंचित बहुजन आघाडी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आयोजित केलेल्या संविधान सन्मान महासभेसाठी लाखोंच्या संख्येने देशाच्या कानाकोपऱ्यातून भीम अनुयायी आणि संविधान मानणारे सर्व जाती धर्माचे लोक संविधान सन्मान महासभेसाठी अतिशय आनंदात, उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने या महासभेत सहभागी झाले. या सभेसाठी मोठ्या संख्येने लोक आले होते. त्यांच्या सुरक्षेसाठी तर पोलीस फाटा तर होताच, परंतु त्यांच्याच बरोबरीला या सभेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये, सभेसाठी आलेल्या जनतेची सुरक्षितता, त्यांच्या बसण्याची व्यवस्था, तसेच सभेच्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांना सन्मानपूर्वक सुरक्षित गाडीतून स्टेजपर्यंत नेण्याची जबाबदारी घेतलेले व सभेपूर्वी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर आणि युवा नेते सुजात आंबेडकर यांना जोशपूर्वक सलामी देणाऱ्या व ही सभा कोणताही अनुचित प्रकार न घडता व्यवस्थित, शांततेत, शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडावी यासाठी दिवसभर खडा पहारा देणाऱ्या या सभेचं पूर्ण श्रेय समता सैनिक दलाला जातं. बंधू आणि भगिनींनो, सैन्यातील महार बटालियनच्या रिटायर्ड ऑफिसरकडून कवायतीचं प्रशिक्षण घेतलेले समता सैनिक दलातील जवान आणि भगिनी, पांढरा शुभ्र शर्ट, खाकी पॅन्ट, काळे बूट, कमरेला पितळेचा हुक असलेला लेदरचा पट्टा, डोक्यावर निळी टोपी, अगदी सैन्यातील सैनिकासारखा हा आगळा वेगळा रुबाबदार भारदस्त पोशाख. परेडच्या वेळी एक शरीरामध्ये वेगळ्या पद्धतीची ऐट आणि छातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला स्वाभिमान आणि अभिमान याच्या जोरावरच समता सैनिक दलाचा एकसूत्री शिस्तबद्धता, रुबाबदार पेहराव आणि ऐटीत करत असलेले त्यांचे कार्य पाहून पोलीस दलातील जवानही कळत न कळत त्यांना पाहत असतात, त्यांना निहाळत असतात. बंधू आणि भगिनींनो, सहा डिसेंबर असो, चौदा एप्रिल असो किंवा कोणतीही मोठी सभा असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा कोणताही कार्यक्रम असो, तो कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पाडावा यासाठी समता सैनिक दलाचे जवान आणि पदाधिकारी प्रयत्नांची पराकाष्ठा करतात व तो कार्यक्रम यशस्वी करून दाखवतात. समता सैनिक दलामध्ये उत्साह, स्फूर्ती, चपळता व ते चांगलं कार्यक्षम राहावं यासाठी आदरणीय राष्ट्रीय संरक्षक commander chief S S D आदरणीय महाउपासिका मीराताई यशवंत आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकारी अध्यक्ष तसेच समता सैनिक दलाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनानुसार तसेच समता दल प्रमुख staff officer advocate S K Bhandare, Maharashtra राज्य संरक्षक उपाध्यक्ष assistant staff officer Ashok Kadam, headquarter सचिव assistant staff officer D M Acharya, headquarter उपसचिव मेजर जनरल मोहन सावंत, उपसचिव निलेश पवार, चैत्यभूमी व्यवस्थापक लेफ्टनंट जनरल प्रदीप कांबळे, संरक्षण उपाध्यक्ष मुंबई महाराष्ट्र राज्य संरक्षक सचिव मेजर जनरल रवींद्र इंगळे, अमरदास ढाका, मुंबई प्रदेश संरक्षक सचिव company commander Mangesh Adsul, company commander Abhishek Gadbade इत्यादींच्या मेहनतीमुळे व कार्यामुळेच आपल्याला समता सैनिक दलाचा रुबाबदार व शिस्तबद्ध चेहरा पाहावयास मिळतो. बंधू आणि भगिनींनो, आपल्या समाजाचं संरक्षण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती. आजही मनुवादी जातीयवाद्यांची कुरबुर वाढली आहे आणि त्यांना शह देण्यासाठी, त्यांचं तोंड बंद करण्यासाठी आम्हाला आमची समता सैनिक दलाची ताकद वाढवावी लागेल. या समता सैनिक दलामध्ये विशेष करून तरुणांनी मोठ्या संख्येने समता सैनिक दलामध्ये भरती व्हावं व आपल्या समता सैनिक दलाची ताकद वाढवावी, जेणेकरून मनुवादी व जातीयवाद्यांच्या मनात धडकी भरेल. समता सैनिक दलाचा गुणगौरव करणारा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.
बिलकुल सामने पुलिस ऑफिसर आशु सैनिक बंदोबस्त के लिए तैयार है. निरीक्षक और मान के लिए तैयार है सर.
ड्युटी देतो.
संविधान सन्मान महासभेमध्ये विविध कलाकारांनी आपल्यासमोर गाणी सादर केली. पंजाब वंचित बहुजन.